आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील सकल मराठा बांधवांच्या वतीने पूर्णा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. पूर्णा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा कुणबी, कुणबी मराठा नोंद असणारे रेकॉर्ड बुक नंबर 33 व 34 उपलब्ध करून द्यावे, अन्यथा 15 तारखेला उपोषणास बसणार. या संदर्भात सकल मराठा बांधवांनी हे निवेदन दिले आहे. पूर्णा तालुक्यातील सकल मराठा समाजाची कुणबी नोंद असल्याचे दस्तावेज बुक नंबर 33 व 34 किंवा 36 नंतरच्या गोतावर शोधून आम्हाला कुणबी असल्याची नोंद उपलब्ध करून द्यावी. जर दस्तावेज सापडत नसेल तो प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे. त्यामुळे आमच्या लेकराबाळांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. जर आपण येत्या 14 तारखेपर्यंत उपलब्ध करून नाही दिले तर आम्ही कुणबी आहोत हे मान्य करा, अन्यथा येत्या 15 तारखेला पूर्णा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असा पूर्णा तालुक्यातील सकल मराठा बांधवांच्या वतीने या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देण्यात आले आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदन या संदर्भात देण्यात आलं की माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी यांच्या सूचनेप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये एक कुणबी नोंद शोधण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्या माध्यमातून आपण सगळेजण म्हणून सकल सकल मराठा समाज तालुका पूर्णेच्या वतीनं आपण कुणबी नोंद शोधण्यासाठी ही जी मोहीम चालू केलेली, तर या संदर्भामध्ये एक अगोदर निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाचा आधार घेऊन यांनी वसमतला तपासण्या केल्या. तिथं काही वसमत तालुक्यातले बरेच विषय गावं सापडले आणि त्याच्यानंतर आता आपण असं निवेदन दिलं की बाबा परभणीला बी आपला जुना तालुका परभणी असल्यामुळे तिथेही असण्याची शक्यता आहे, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा कुणबी नोंद 33, 34 आणि गोशवारा क्रमांक 36चं रेकॉर्ड बुक सुद्धा तपासलं पाहिजे. 33, 34ला एखाद्या वेळेस नसेल तर गोशवाऱ्यामध्ये सुद्धा कुणबी नोंद भेटू शकते. या दृष्टिकोनातून निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता माननीय आदरणीय साहेबांसोबत चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की प्रशासन जे शिंदे समितीनं हे आश्वासित केलेलं होतं की बुवा आम्ही कुणबी नोंद शोधण्यासाठी काम करायलो. एक इथे एक महत्त्वाची माहिती मिळाली, जी जे शासनानं अधिकारी नेमले होते कुणबी नोंद शोधण्यासाठी, त्या अधिकाऱ्याला आतापर्यंत प्रशासनानं पेमेंट केलेलं नाही. या समजा पूर्णा तहसील अंतर्गत जे एखादा कर्मचारी किंवा अधिकारी मोडीलिपी अभ्यासक असेल किंवा उर्दू भाषिक अभ्यासक असेल, तो या ठिकाणी आल्यानंतर स्वतः या ठिकाणच्या प्रॉपरच्या कर्मचाऱ्याला स्वतःच्या खिशातून ते पैसे पेमेंट त्या अधिकाऱ्याचं द्यावं लागलेले. ही वास्तविक परिस्थिती आज माननीय अधिकारी महोदयांच्या याच्यातून बोलण्यातून आपल्याला समोर आलेली आहे. शासन फक्तच उहापोह करायले, आम्ही तुमच्यासाठी हे करायलो, आंदोलनाला दिशा देण्यासाठी, आंदोलनाचं यश म्हणून आम्ही तुमच्या कुणबी नोंदी शोधून द्यालो, पण कुणबी नोंद शोधणाऱ्या अधिकाऱ्याच्या आतापर्यंत त्यांनी पगारी सुद्धा त्यांनी केलेल्या नाहीत. प्रशासनानं कुठलाही निधी याच्यावर कुणबी नोंद शोध मोहीमवर खर्च केलेला नाही, हे आता निदर्शनास आलेलं आहे. प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही तुमचे अधिकारी जे समजा आम्ही या ठिकाणी तहसीलला निवेदन दिलं म्हणजे या ठिकाणचे अधिकारी सुद्धा प्रामाणिकपणे ते काम करायलेत, पण त्यांच्यामध्ये मोडीलिपी अभ्यासक नाहीत. त्याच्यामुळं जर त्यांना संभाव्य शक्यता एखादा वाटला, दस्तऐवज वाटला की समजा याच्यामध्ये असू शकते, तो तसा ते बाजूला ठेवायलेत, पण त्याच्यानंतर सुद्धा एखाद्या मोडीलिपी अभ्यासकानं संबंधित कार्यालयाशी संपर्क साधला आणि तपासणी केली तर पुन्हा त्याच्यामध्ये सुद्धा नोंदी सापडायल्यात. नोंदी सापडल्याच पाहिजे, कारण 33-34चं रेकॉर्ड बुक आपल्याकडे उपलब्ध असलंच पाहिजे. नसल तर तो प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे. कुठं जळाला असेल, कुठं घायल झाला असेल, ते प्रशासनाला माहीत. पण जर नसेल तर प्रशासनाची जिम्मेदारी आहे की आमची नोंद 33-34 मध्ये आहे, गोशवारा क्रमांक 36 मध्ये सुद्धा आमची कुणबी नोंद आहे, यातील मात्र शंका नाही. जर ती नसेल तर प्रशासनानं मान्य करावं की हे सगळे पूर्णा तालुक्यातले लोक कुणबी आहेत, सकल मराठा समाज कुणबी आहे. जर नोंद नसेल आणि असेल तर आमचं 33-34चं रेकॉर्ड बुक दाखवा, त्याच्यात नसली तर नसली, आम्हाला काय गरज, पण ते दाखवा आम्हाला. आणि ते जर नाही दाखवता आलं तर आम्ही कुणबी आहोत हे मान्य करा. मग या संदर्भात आम्ही येणाऱ्या 15 तारखेला माननीय तहसीलदार साहेबांना असं निवेदन दिले की येणाऱ्या 15 तारखेला आम्ही तहसील प्रशासनासमोर उपोषणाला बसणार आहोत, कारण आमचा कुठला तरी तोडगा निघाला पाहिजे. आमचे लेकरं खूप अभ्यास करायले तर पुस्तकं वाचायलेत, रात्र रात्र बेजार व्हायले तर, पण मार्का अभावी त्याला कुठल्याही शासकीय पदाचा लाभ मिळन झालाय. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, जर आमचं 33-34 व गोशवारा क्रमांक 36 जर सापडत नसेल तर आम्हाला कुणबी म्हणून मान्य करा किंवा अन्यथा आम्हाला उपलब्ध करून द्या, आम्ही त्याच्यामध्ये पाहू. नसेल तर आम्ही शांत बसू, पुढचा पर्याय शोधू, पण आम्हाला उपलब्ध झालं पाहिजे, 15 तारखेपर्यंत उपलब्ध करून दिलं पाहिजे. या पद्धतीचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिलेले. धन्यवाद.
नुसतं छत्रपती शिवाजी.
आम्ही पूर्णा तहसील येथे आमचा नमुना नंबर 33-34 शासनाला उपलब्ध करून देण्याबाबत आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. तरी तसं आम्हाला शासनाने 33-34 नमुना नंबर उपलब्ध करून देणे, त्यामध्ये आमच्या कुणबी नोंदी आहेत. हे महाराष्ट्रभर नोंदी ज्या सापडतात जास्तीत जास्त 33 नमुना नंबर 34मध्ये सापडतात आणि गोशवाऱ्यामध्ये. आता जर पूर्णा तहसीलमध्ये पाहिलं किंवा महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जरी पाहिलं तर सर्व शासन म्हणतं की आमच्याकडे 33 नमुना नंबर 33 आणि 34 उपलब्ध नाही. उपलब्ध का नाही आहे? शासकीय पुरावे आहेत, हे शासनाचं काम आहे जपून ठेवणं. हे शासनानं कुठं ठेवलेत काय नाही आम्हाला त्याशी आमचा संबंध नाही आहे, पण आम्हाला ते उपलब्ध करून देणं ही शासनाची जबाबदारी आहे. शासन याच्यापासून आपली जबाबदारी धुडकावू शकत नाही. त्याच ठिकाणी दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आता सर्व एक बहुजन समाजाला मी आव्हान असं करतोय की आता आमची घोंगडी बैठक लागणार आहे गंगाखेड मतदारसंघाची. त्या अनुषंगानं आम्ही सर्व बहुजन समाजाला घोंगडी बैठकीसाठी जास्तीत जास्त आमच्या घोंगडी बैठकीला यावं आणि आमच्या समाजाला जास्त मदत करावी याचं मी थोडक्यात बोलून आवाहन करतो आणि सर्वांना विनंती. जय शिवराय.